आज या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये तयार केलेले चेरी टोमॅटोचे रोप जमिनीत कसे लावायचे ते मी दाखवत आहे. कुंडीमध्ये मी चेरी टोमॅटोच्या बिया टाकलेल्या होत्या आणि त्यातील बरीचशी रोपे मी लावली आहेत, पण ही शेवटची दोन रोपे उरलेली आहेत, ती कशी लावायची मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. रोपाच्या आकारानुसार मी जमिनीमध्ये असा खड्डा तयार केला आणि हे रोप थोड्याशी माती येईल अशा बेताने मी मुळासहितच उपटून घेतलेले आहे. आणि हा जो खड्डा तयार केलेला होता आहे या खड्ड्यात मी ठेवलेला आहे. रोपाच्या मुळाभोवती चारही बाजूने मी ही माती ठेवत आहे आणि ही माती घट्ट दाबून बसवत आहे. रोपांभोवती मी माती पसरली आहे आणि रोपाच्या मुळाशी गोल आळं केलं आहे. अशा प्रकारे चेरी टोमॅटोचं रोप कुंडीमध्ये जे रोप मी तयार केलेलं होतं ते मी खाली जमिनीत लावलेलं आहे. अशा प्रकारची बरीच रोपे मी कुंडीत तयार करून जमिनीत लावलेली आहेत. यातील एका रोपाला पहा टोमॅटोसुद्धा लागलेले आहेत. अजून रोपे लावलेली आहेत. ही रोपे छोटी आहेत. काही रोपांना अशा कळ्या आलेल्या आहेत. याही रोपाला या रोपाला कळ्या फुले आलेली आहेत आणि छोटे छोटे टोमॅटोसुद्धा लागायला लागलेले आहेत. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी चेरी टोमॅटोची रोपे तयार करून आपण आपल्या बागेमध्ये लावू शकतो. धन्यवाद.